साऊथ आफ्रिकेनं वर्ल्ड टेस्ट चॅम्पियनशिपची फायनल जिंकली, समोर असणाऱ्या बलाढ्य ऑस्ट्रेलियाला हरवलं आणि सगळ्या बाजूनं साऊथ आफ्रिकेचं कौतुक व्हायला सुरुवात झाली. पण आफ्रिकेच्या कौतुकाचा मुद्दा हळूच टीम इंडियाचं काय होणार या टेन्शनकडेही झुकला. रोहित कोहली नसताना यंग टीम इंडिया इंग्लंड दौऱ्यासाठी मैदानात उतरली. 25 वर्षांच्या शुभमन गिलकडे टीम इंडियाचं नेतृत्व आहे आणि गंभीरवर स्वतःला सिद्ध करण्याचं प्रेशर. विराट कोहली आणि रोहित शर्मानं इंग्लंड सिरीज तोंडावर असताना रिटायरमेंट घेतली. त्यानंतर त्या दोघांनी स्वतःहून रिटायरमेंट घेतली की त्यांना रिटायरमेंट घ्यायला भाग पाडण्यात आलं, हा प्रश्न चर्चेत आला आणि संशयाचं बोट अर्थातच नवा हेड कोच गौतम गंभीरकडे गेलं. स्टारडमला विरोध करणाऱ्या गंभीरला टीम इंडियाच्या दोन मोठ्या स्टार्सशिवाय ही सिरीज खेळायची आहे आणि त्याआधीच गंभीरचं टेन्शन वाढायला सुरुवात झाली आहे. त्याचं कारण आहे एक प्रॅक्टिस मॅच जी खेळवली गेली टीम इंडियाच्याच प्लेयर्समध्ये. दरवेळी पुरेशी प्रॅक्टिस नाही म्हणून सेना कंट्रीजमध्ये गणणारी टीम इंडिया यावेळी प्रॅक्टिस मॅचमुळे कुठल्या अडचणीत सापडली आहे, गंभीर समोर नेमका प्रॉब्लेम काय उभा राहिलाय आणि या प्रॉब्लेमचं सोल्युशन काय ठरू शकतं, पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. इंग्लंड दौऱ्यासाठीचा सराव म्हणून इंडिया आणि इंडिया ए टीममध्ये एक इंट्रा स्क्वॉड मॅच झाली, म्हणजे दोन्हीकडे इंडियन प्लेयर्स. ही मॅच 13 ते 15 जून दरम्यान बेकेनहॅम इथल्या क्रिकेट ग्राउंडवर झाली. या मॅचसाठी पुढाकार घेतला होता स्वतः हेड कोच गौतम गंभीरनेच. बरेचसे भारतीय प्लेयर्स थेट IPL खेळून आलेले, त्यामुळे त्यांना इंग्लंडमधल्या कंडिशन्सची जुळवून घेता यावं यासाठी ही मॅच खेळवण्यात आली. पण या मॅचला ऑफिशियल फर्स्ट क्लास मॅचचा दर्जा नव्हता आणि ही मॅच प्रेक्षकांसाठी खुलीसुद्धा नव्हती. आता या मॅचमध्ये काय घडलं तर या मॅचमध्ये इंडियाच्या बॅटिंगचं नेतृत्व शुभमन गिल आणि kl Rahul यांनी केलं. या दोघांनी हाफ सेंचुरी मारली, पण त्यांनी किती रन्स केले याचा आकडा उपलब्ध नाही. बॉलिंगमध्ये इंडिया ए कडून शार्दुल ठाकूरनं भारी बॉलिंग केली, तरीही इंडियानं आपल्या पहिल्या इनिंगमध्ये 459 रन्स केले. मॅचचा दुसरा दिवस गाजवला तो इंडिया एचा बॅटर सरफराज खाननं. सरफराजनं या मॅचमध्ये वन डे स्टाईल बॅटिंग केली. त्यानं फक्त 76 बॉल्समध्ये 101 रन्स मारल्याचे आकडे समोर आले आणि इथंच पहिली ठिणगी पडली, कारण सरफराजची भारताच्या मेन टीममध्ये निवड झालेली नाही. तो बॉर्डर गावस्कर ट्रॉफीसाठी ऑस्ट्रेलियाला गेला होता, पण तिथं त्याला एकाही मॅचमध्ये चान्स मिळाला नाही. आता इंग्लंड टूरसाठी तो मेन टीममध्येही नाही, त्यामुळे सरफराजच्या परफॉर्मन्सनंतर भारतीय टीम मॅनेजमेंटवर अनेक प्रश्न उपस्थित झाले. सरफराजच्या मुद्द्यावरून भारताचा माजी प्लेयर आणि प्रसिद्ध कॉमेंटेटर आकाश चोप्रा याने टीम मॅनेजमेंटला चांगलंच धारेवर धरलं. सरफराज खाननं आत्तापर्यंत काहीही चुकीचं केलेलं नाही. तो आत्तापर्यंत इंग्लंड, ऑस्ट्रेलिया आणि दक्षिण आफ्रिकेत फेल ठरलेला नाही, पण त्याला चान्स दिले जात नाहीयेत. जर तुम्हाला त्याच्या टेक्निकवर विश्वास नसेल तर त्याला इंडिया ए टीमकडूनही पाठवू नका. जर तुम्हाला वाटत असेल की तो रन्स करू शकतो म्हणून त्याला इंडिया एमध्ये घेतलं तर त्याला भारताच्या मेन टीममध्ये पण खेळवा, असं आकाश चोप्रा म्हणाला आहे. या इंट्रास्क्वॉड मॅच आधी इंडिया एची टीम इंग्लंड लायन्स सोबत दोन अनऑफिशियल टेस्ट खेळली, ज्यात सरफराजनं पहिल्या टेस्टमध्ये 92 रन्सची इनिंग खेळली, ते सुद्धा फक्त 119 बॉलमध्ये. दुसऱ्या टेस्टमध्ये तो खेळला नाही, पण जेव्हा त्याला चान्स मिळाला तेव्हा त्यानं स्कोर केला. सरफराज खाननं गेल्या वर्षी ऑक्टोबरमध्ये न्यूझीलंड विरुद्ध बँगलोर टेस्टच्या दुसऱ्या इनिंगमध्ये 150 रन्स मारले होते, पण त्यानंतर तो फक्त 3 टेस्ट मॅचेस खेळला आहे. सरफराजची वर्षाच्या शेवटी झालेल्या ऑस्ट्रेलिया दौऱ्यासाठी भारतीय संघात निवड झाली होती. या सिरीजमध्ये भारताचे जवळपास सगळे बॅटर्स फेल गेले, पण तरीही सरफराजला चान्स मिळाला नाही. सरफराजनं भारतासाठी आतापर्यंत खेळलेल्या 6 टेस्टच्या 11 इनिंग्समध्ये 1 सेंचुरी आणि 3 हाफ सेंचुरीज मारल्या आहेत. सोबतच त्याचा डोमेस्टिक क्रिकेटमधला रेकॉर्डही भारी आहे. असं असूनही त्याला इंग्लंड विरुद्धच्या सिरीजसाठी टीम इंडियात जागा मिळाली नाही आणि त्याचं उत्तर त्यानं प्रॅक्टिस मॅचमध्ये चांगला स्कोर लावून दिलं. त्यात सरफराज खानची जागा ज्याच्यामुळे हुकली त्या करुण नायरनं इंडिया एकडून खेळताना 200 लावला. इंडिया एसाठी परफॉर्म केल्याने करुण नायर टीममध्ये आला, पण हीच गोष्ट सरफराज सोबत घडली नाही. या मॅचमध्ये इंडिया एच्या आणखी एका प्लेअरनं सेंचुरी मारली, जो गेल्या बऱ्याच काळापासून टीम इंडियाच्या बाहेर आहे. हा प्लेअर म्हणजे शार्दुल ठाकूर. या मॅचमध्ये शार्दुल ठाकूरनं खतरनाक बॅटिंग करत फक्त 68 बॉल्समध्ये not out 122 runs मारले. विशेष म्हणजे बुमराह, सिराज, प्रसिद्ध कृष्णा आणि अर्शदीप सिंग सारखे भारताचे क्वालिटी बॉलर्स त्याला आउट करू शकले नाहीत. शार्दुलनं बॉलिंगमध्येही 4 विकेट्स घेतल्या. शार्दुलनं भारतासाठी शेवटची टेस्ट मॅच 2023मध्ये खेळली होती. त्यानंतर इंजुरीमुळे तो बाहेर गेला. डोमेस्टिक क्रिकेटमधल्या चांगल्या परफॉर्मन्स नंतर त्याची इंग्लंड विरुद्धच्या सिरीजसाठी निवड झाली, पण इथं त्याला चान्स मिळेल की नाही असं बोललं जात आहे. इंडियन टीममध्ये शार्दुल ठाकूरला पेस ऑलराऊंडर म्हणून घेण्यात आले. सध्या टीममध्ये नितीश कुमार रेड्डी आहे, जो शार्दुल प्रमाणेच बॅटिंग सोबतच मीडियम पेस बॉलिंगही करू शकतो. नितीशनं बॉर्डर गावस्कर ट्रॉफीमध्ये दमदार परफॉर्मन्स दिला असल्यामुळे त्याची इंग्लंड विरुद्धच्या टेस्टसाठी प्लेइंग 11 मधली जागा पक्की मानली जात होती. तर आता शार्दुल ठाकूरनेही प्रॅक्टिस मॅचमध्ये बॉलिंग आणि बॅटिंगमध्ये चांगला स्कोर करून गंभीरची डोकेदुखी वाढवली आहे. या मॅचमधल्या इतर खेळाडूंच्या परफॉर्मन्सबद्दल बोलायचं झालं तर ईशान किशननं not out 45 runs मारले. त्याची सुद्धा मेन टीममध्ये निवड झालेली नाही. टीम मॅनेजमेंटनं रिषभ पंतचा बॅकअप विकेटकीपर म्हणून ध्रुव जुरेलला घेतलंय. अभिमन्यू ईश्वरननं 39 रन्स केले तर साई सुदर्शननं 38 रन्सचं योगदान दिलं. बॉलर्सबाबत बोलायचं झालं तर मोहम्मद सिराज आणि प्रसिद्ध कृष्णा यांनी 2-2 विकेट्स घेतल्या, पण बुमराह आणि अर्शदीप सिंग मात्र विकेटलेस गेले. या सिरीजसाठी भारताचा हुकमी एक्का मानला जाणारा जसप्रीत बुमराचा फिटनेस सध्या चर्चेचा विषय आहे. बुमराला ऑस्ट्रेलिया विरुद्धच्या सिरीज दरम्यान पाठीला इंजुरी झाली होती, ज्यामुळे त्याने सिरीजच्या शेवटच्या मॅचमध्ये बॉलिंग केली नाही. इंजुरीमुळे तो चॅम्पियन्स ट्रॉफीमधूनही बाहेर झाला. बुमरानं IPL मधून कमबॅक केलं, पण आता BCCIला त्याच्या फिटनेसबाबत कुठलीही रिस्क घ्यायची नाही. जसप्रीत बुमराह इंग्लंड विरुद्धच्या सिरीजच्या सगळ्या मॅचेस खेळणार नाही असं सध्या बोललं जात आहे. कॅप्टन शुभमन गिलनंही याबाबत अपडेट दिली आहे. बुमराह सगळ्या मॅचेस खेळणार की नाही हे सिरीजच्या कंडिशनवर अवलंबून असेल. जर भारतानं लवकर सिरीज जिंकली तर बुमराला रेस्ट मिळू शकते असं गिल म्हणालाय. पण दुसरीकडे ऑस्ट्रेलियाचा माजी क्रिकेटर ब्रॅड हॉग यानं वेगळाच सल्ला दिलाय. बुमराला पहिल्या टेस्टमध्ये विश्रांती द्यावी आणि पुढच्या मॅचेसमध्ये चान्स देण्यात यावा. साहजिकच बुमरा टीम सोबत आहे, बुमरा टीम मध्ये आहे, पण बुमरा 11 जणांच्या टीममध्ये असेल का हा खरा प्रश्न आहे. भारत आणि इंग्लंड यांच्यात 20 जूनपासून टेस्ट सिरीजला सुरुवात होणार आहे. पहिल्या टेस्टमध्ये टीम इंडिया जास्त ॲग्रेसिव्ह विचार न करता बॅलन्स टीम निवडण्यावर भर देईल असं बोललं जातंय. टीम इंडियामध्ये जसप्रीत बुमरा, मोहम्मद सिराज आणि प्रसिद्ध कृष्णा हे 3 फास्ट बॉलर्स खेळण्याची शक्यता आहे. तर ऑलराऊंडर म्हणून रवींद्र जडेजाची जागा फिक्स आहे. भारत ओव्हरसीज कंडिशन्समध्ये 4 फास्ट बॉलर्स खेळवतो. आता प्रॅक्टिस मॅचमधल्या शार्दुल ठाकूरच्या परफॉर्मन्स नंतर चौथा फास्ट बॉलर म्हणून त्याची निवड होणार का हा प्रश्न आहे. बॅटर्सबद्दल बोलायचं झालं तर kl Rahul आणि यशस्वी जयस्वाल ओपनिंगला असतील. या जोडीनं ऑस्ट्रेलिया दौऱ्यात चांगली बॅटिंग केली तर तिसऱ्या नंबरवर कॅप्टन गिल असेल. चौथ्या नंबरवर करुण नायरला चान्स मिळण्याची शक्यता आहे. पाचव्या नंबरवर विकेटकीपर रिषभ पंत असेल, पण सहाव्या नंबरवर कोण खेळेल हे डिसाईड नाही. जर भारतानं 2 स्पिनर्स खेळवण्याचा निर्णय घेतला तर जडेजासोबत वॉशिंग्टन सुंदर येऊ शकतो, पण टीम इंडिया इंग्लंडमध्ये तसं सहसा करत नाही. त्यामुळे सहाव्या नंबरवर साई सुदर्शन किंवा नितीश कुमार रेड्डीला संधी मिळण्याची शक्यता आहे. अशा प्रकारे प्लेइंग 11मध्ये 3 फास्ट बॉलर्स, 2 ऑलराऊंडर्स आणि 6 स्पेशालिस्ट बॅटर्स असतील अशी शक्यता आहे. पण ही टीम निवडणं वाटतं तितकं सोपं नाही, कारण टीम इंडियाचा भाग नसलेल्या सरफराज खाननं सलग 2 50 लावल्यात. त्याची 100 फक्त 8 रन्सनं हुकली, पण फॉर्ममध्ये असलेल्या सरफराजला टीमच्या बाहेरच राहावं लागणार आहे. तर शार्दुल ठाकूरनं चांगला परफॉर्मन्स दिला असला तरी फार बदल करायचे नसतील तर नितीश कुमार रेड्डीलाच टीममध्ये जागा मिळू शकते. त्यात बुमरा प्रॅक्टिसमध्ये विकेटलेस गेला हा टेन्शनचा विषय नसला तरी बुमराचं इंजुरी मॅनेजमेंट करणं याचा लोड आणखी वाढणार आहे. गंभीरनं टीम निवडतानाच एक सिंपल प्लॅन केला होता, पण या बंद दाराआड झालेल्या मॅचमुळे गंभीरसाठी सिलेक्शनचा पेपर मात्र कठीण झालाय. टीममध्ये असलेले प्लेयर्स चालले नाहीत तर इंडियाच्या पूर्ण फॉर्मेशनवरच शंका उपस्थित होऊ शकते, सोबतच गौतम गंभीरवर सुद्धा. पण सध्या तरी सरफराजला वाट बघावी लागणार आहे. शार्दुल ठाकूरला मिळालेली संधी अक्षरशः गाजवावी लागणार आहे, कारण सध्या विषय फक्त त्यांच्या करिअरचा नाही तर शुभमन गिलच्या कॅप्टन्सीचा आहे आणि गौतम गंभीरच्या डिसिजन मेकिंगचाही. तुम्हाला काय वाटतं, सरफराज खान की करुण नायर, शार्दुल ठाकूर की नितीश कुमार रेड्डी? इंग्लंड विरुद्धच्या पहिल्या टेस्टसाठी प्लेइंग 11 काय असावी? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि क्रिकेटबद्दलचे इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.